तर लॉग इन केल्यानंतर आपल्याला डॅशबोर्ड दिसतो. तुम्हाला मी सगळा डॅशबोर्ड पटकन समजावून सांगतो. आपल्याला जर का आपला बिझनेस ग्रोथ करायचा असेल तर आपल्याला सगळ्या गोष्टी जितक्या इझिली करता येतील तितक्या गोष्टी इझिली व्हायला पाहिजेत. जसं आपण आपल्याकडचा जो डेटा आहे तो किती दिवस मॅन्युअली मेंटेन करतोय, तर ह्याला आपण डिजिटली मॅनेज करू शकतो का? त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. मी पहिल्यांदा काय केलं तर स्टेप नंबर वन, मी फक्त आपले जे मॅन्युअल अकाउंटिंग होतं ते मी ऑनलाईन नेण्याचा प्रयत्न केला. नंबर एक म्हणजे काय, तर आज घडलेल्या ऍक्टिव्हिटीज कोणकोणत्या आहेत ते इथं आपल्याला दिसल्या पाहिजेत, म्हणून या ठिकाणी या ऍक्टिव्हिटीज दिसतात. टोटल या महिन्याच्या आपल्या ऍक्टिव्हिटी काय आहेत ते इथे दिसतात तुम्हाला. त्याच्यानंतर स्टुडंट वरती गेल्यानंतर आपण ऍडमिशन फॉर्म व्यवस्थित भरू शकतो. आपला हार्ड कॉपी तर ठेवायचीच आहे, प्लस आपल्याला सॉफ्ट कॉपी ठेवता येईल. सॉफ्ट कॉपीमध्ये सगळ्या गोष्टी मेन्शन करता येतील. त्याला एडिट, व्ह्यू आणि डिलीट हे ऑप्शन दिलेले आहेत. आपण काय फॉर्म भरलाय तो व्ह्यू वरती क्लिक करून आपल्याला दिसतं की आपण काय काय इन्फॉर्मेशन टाकलेली आहे. त्याच्यानंतर स्टुडंट नंतर इन्क्वायरी, इन्क्वायरी मॅनेजमेंट अतिशय महत्वाची गोष्ट असते. तर इथं आपल्याला इन्क्वायरी मॅनेज करता येते, ऍड इन्क्वायरी करता येईल, इन्क्वायरीला आपल्याला स्टेटस देता येतील. पेंडिंग म्हणजे फॉलोअप दिलेला आहे तरी सुद्धा अजून समोरच्या माणसाने डिसिजन घेतलेलं नाहीये. फॉलोअपच्या तारखा ठरवता येतील. आपण जे निवडू तीच लिस्ट तुम्हाला इथं समोर दिसते. ऍडमिटेड म्हणजे इथंच ज्याने ऍडमिशन ऑलरेडी घेतलेलं आहे तिथं आपण क्लिक केलं की तिथं डायरेक्टली ऍडमिशन होऊन जाईल. परत त्याला इथं जाऊन फॉर्म भरायची गरज पडणार नाही. इथं त्याला आपण ऍडमिट ऑप्शन दिलेला आहे, इथं ते क्लिक केलं की ऍडमिशनचा फॉर्म भरला जाईल. इथं ऑलरेडी भरलेला आहे म्हणून तो शब्द इथं दिसतोय, स्टेटस दिसतोय ऍडमिटेड. आणि रिजेक्ट म्हणजे काय, तर फॉलोअप दिलेला आहे पण समोरच्या व्यक्तीला नाही जमलं आपल्याकडे ऍडमिशन घ्यायला, तर मग का नाही ऍडमिशन घेत होतो, तर इथं त्यांनी लिहिले बघा नेक्स्ट इयर, आता नो जानेवारी नंतर बघूया. तर ठीक आहे, त्याला आपण जानेवारी नंतर कंटिन्यू करूया. तर फॉलोअप मध्ये मी तो प्रोग्राम लिहून ठेवेल की एक जानेवारी नंतर त्याला फॉलोअप द्यायचा. तर फॉलोअपच्या लिस्टमध्ये त्याचं नाव तोपर्यंत तसंच राहील जोपर्यंत त्याला मी फॉलोअप करायचं नाही असं ठरवत नाही. तर मला इन्क्वायरी मॅनेज करता येतात. ते आणि दुसरी गोष्ट अशी, आता हे सगळे मी माझ्या सेंटरसाठी बनवलं होतं. माझे तीन सेंटर आहेत आणि काही माझे फ्रँचायझी आहेत, तर त्यांना म्हणजे माझी इन्व्हेस्टमेंट आहे आणि ते तिथं बिझनेस करतात. तर मला इथं बसून लॉग इन करून चेक करता येतं की इन्क्वायरीच्या बाबतीत त्यांनी काय केलं बाबा, फॉलोअप दिलाय की नाही, ह्याला ह्याचं ऍडमिशन झालं की नाही, ह्याला काय अडचण आली, हे मला त्यांना विचारता येतं. फीचं तसंच आहे, फीज मॅनेजमेंट आपल्याला पूर्ण कॅशचं रेकॉर्ड ठेवता येतं. हे तर तसंच त्याला आपण त्याला फिल्टर दिलेले आहेत. पेंडिंग म्हणजे ऍडमिशन घेतले पण अजून एकही पैसा भरलेला नाही. पार्शल म्हणजे पहिला हप्ता भरलाय, दुसरा हप्ता भरलाय, आणि पेड म्हणजे सगळे हप्ते क्लिअर झालेले आहेत. तर या पद्धतीने आपल्याला पूर्ण लिस्ट चेक करता येते. अटेंडन्स सिस्टीम इथं ठेवलेली आहे की अटेंडन्स यासाठी आपल्याला इथं डिटेल्समध्ये कळतं की कोण आहे कोण नाही आलेलं. अबसेंट मार्क प्रेझेंट नाही म्हणजे तो अबसेंट आहे, याचा रिपोर्ट आपल्याला काढता येतो. तर अशा पद्धतीने एकदा डेटा टाकला की टाकला, त्याला परत रिवायची गरज गरज नाही. मागचा डेटा सुद्धा बघता येतो आपल्याला. मागचा डेटा बघायचा असेल तरी सुद्धा डेटा बघता येतो की सव्वीस तारखेची ही हजेरी आहे. तसं हजेरी सिस्टीम एक वेगळी सिस्टीम बनवलेली आहे, पण सध्या तुम्हाला जे समोर दिसते सिस्टीम ते दाखवतोय. त्याच्यानंतर इथे एक्झाम्स, जर तुम्ही परीक्षा घेतली असेल विद्यार्थ्यांच्या, जर वेगवेगळ्या एक्झाम घेणार असाल तुम्ही तर त्या एक्झामचे डिटेल्स पण त्यामध्ये टाकता येतील. मॉक टेस्ट असेल तर मॉक टेस्ट टाकता येतील, एक्झामचे नेम टाकता येईल तुम्हाला, विद्यार्थ्याचं नाव निवडता येईल आणि कोणत्या प्रकारच्या परीक्षा, एकाच विद्यार्थ्याच्या तुम्हाला चार परीक्षा मेन्शन करायच्या असतील तर त्या सुद्धा इथं करता येतील. किती तारखेला एक्झाम झाली आणि त्याला किती पैकी किती मार्क पडले हे रेकॉर्ड इथं आपण ठेवलं. सर्टिफिकेट तर तसंच आहे, विद्यार्थ्याला सर्टिफिकेट इश्यू केला असेल तर तुम्ही त्याची सुद्धा नोंद ऑनलाईन ठेवू शकता, त्याचा इथं फॉर्म दिलेला आहे. तेच विद्यार्थी जे विद्यार्थ्यांनी आपल्याकडे ऑलरेडी परीक्षा दिलेली आहे त्यांची नाव त्या लिस्टमध्ये येईल. मटेरियल सुद्धा, मटेरियल मॅनेजमेंट इथे ठेवलेलं आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांना तुम्ही पुस्तक दिलं असेल, नोट्स दिले असतील तर तुम्ही तुमच्याकडं समजा ग्रंथालय मेथड असेल ती मेथड सुद्धा इथं मॅनेज करता येईल. त्या पुस्तक कायमस्वरूपी दिलं असेल तर रिटर्न लिहायची गरज नाही, पण जर टेम्पररी दिले असेल तर तो कधी रिटर्न करणार आहे हे पण मेन्शन करता येतं. ते नोटीस बोर्ड हे आपण स्टाफ करता ठेवलेलं आहे किंवा कोणत्या तारखेला काय इव्हेंट घ्यायचं आहे किंवा कसं करायचं आहे, कारण I D password सगळ्या स्टाफला आपण दिलेला असतो आणि इथं टाकलं की स्टाफपर्यंत त्या गोष्टी पोहोचतात. आणि एकदा कळलं की वीस नोव्हेंबरचा इव्हेंट झालेला आहे, याची काही गरज नाही, तर तुम्ही त्याला डिलीटही करू शकता. तर अशा पद्धतीने नोटीस बोर्ड आहे. रिपोर्ट इथं दिलेला आहे. रिपोर्टमध्ये समजा आपण घेतलं का एक ज्या आपण घेऊया एक नोव्हेंबर ते टुडे घेऊया सत्तावीस तारखेपर्यंत. आता आपण रिपोर्ट जनरेट करू शकतो. तर टोटल किती रुपयाचा बिझनेस झालेला आहे तो अमाऊंटमध्ये दाखवतो आणि किती ऍडमिशन झाले तोही दाखवतो. मला पूर्ण डिटेलमध्ये रिपोर्ट पाहिजे असेल तोही दाखवतो की एकावन्न हजार दोनशे पन्नास कसे हे असे, तर ते पुन्हा नावासकट तो दाखवतो, तारीख पण दाखवतो, नाव सांगतो, कसं पैसे आलेले आहेत ते पण रिपोर्ट दाखवतो. आणि हे जे ऍडमिशन देतात तुम्हाला नऊ, ते कोण आहेत तर त्यांची नावं, त्यांचे कोर्स फीज या सगळ्या डिटेल सगळा असा रिपोर्ट तुम्हाला काढता येतो. सगळ्यात मोठी गोष्ट अशी की हा जो डेटा आहे तो आपण फायरबेस वरती स्टोअर केलेला आहे. जेव्हा तुम्हाला मी I D password देतो, इमिजिएटली सेटिंग मध्ये जाऊन तुम्हाला जर चेंज पासवर्ड करायची सुविधा आम्ही देतो. आम्ही तुम्हाला टेम्पररी पासवर्ड क्रिएट करून दिलेला असतो, तुम्ही तो पासवर्ड चेंज केला की मग तो सगळा डेटा तुमच्या ताब्यात राहणार आहे. तुम्हाला पाहिजे तेव्हा तो डेटा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, वापरू शकता. दुसरी गोष्ट अशी, इथं कोर्सची लिस्ट दिलेली बघा, हे तुम्हाला पाहिजे ते कोर्स त्या तिथे टाकता येतील. जे माझे कोर्स आहेत ते तुम्ही वापरले असं काही नाही. तुम्हाला वाटलं की टॅली आमच्याकडे नाही का, आम्हाला नको आहे, तर तुम्ही डिलीट करू शकता. तुम्हाला वाटलं जीसीटी व्हीसी फोर्टी नको आहे आम्हाला, तुम्ही डिलीट करू शकता आणि तुम्हाला पाहिजे ते कोर्स त्यामध्ये ऍड करता येतील. तर अशा पद्धतीने हे Institute Management Software आपण तयार केलेलं आहे.
आता याच्यामध्ये खूप सारे आणखी बदल होण्याची शक्यता आहे. मी सध्या स्वतः वापरतोय आणि आणि मग आम्हाला वाटलं काही गोष्टी हव्यात आणि काही मी फीडबॅक पण घेतोय सेंटरवाल्यांकडनं की त्यांना काय काय आणखी गोष्टीची रिक्वायरमेंट आहे आणि ते जर योग्य वाटली आणि करणं पॉसिबल असेल तर या गोष्टी आम्ही इम्प्लिमेंट करत चाललोय. जसं आता की जर का तुम्ही विद्यार्थ्यांना लॉग इन I D द्यायचं ठरवलं तर दिसतात, ते विद्यार्थ्यांचं लॉग इन आहे, विद्यार्थ्याचं नाव दिसेल, त्याचा रोल नंबर दिसेल, कोर्सचं नाव दिसेल, सध्या कोर्स ऍक्टिव्ह आहे, चोवीस नोव्हेंबरलाच ऍडमिशन घेतलेलं आहे, फोन नंबर दिसतोय, ईमेल असेल तर दिसेल. त्याच्यानंतर पेमेंट हिस्ट्री पण दिसते, कॅश किती भरलेली आहे, बॅलन्स किती राहिलेला आहे, सगळ्या गोष्टी दिसतात. आणि इथं अटेंडन्स रेकॉर्ड दिसतात. तर चोवीसला ऍडमिशन घेतलंय, पंचवीस आणि सव्वीस आजची हजेरी लावली नसेल किंवा आज तर आलाच नसेल आणि एक्झाम वगैरे झाले असतील तर एक्झामच्या डिटेल्स सुद्धा ते दिसतात, तुम्ही ते विद्यार्थ्यांना देऊ शकता. आणि हा ओपन लॉग इन ठेवलेला आहे, याला काही सिक्युरिटी गरज नाही, काही नाही. तुम्ही सेंटर कोड दिला आणि रोल नंबर टाकला की इझिली. तर हा लॉग इन आपण डायरेक्टली फायरबेसला करत नाही, पण डेटामध्ये तिथं ऍक्सेस करतो. त्यामुळे हजारो काय लाखो विद्यार्थ्यांनी हा डेटा वापरला तरी सुद्धा तुम्हाला ऍडिशनल खर्च करावा लागणार नाही. म्हणून आपण मिनिमम प्राइस मध्ये हे सॉफ्टवेअर देऊ शकतो. मी तुम्हाला आता दोन डॅशबोर्ड दाखवले, एक आहे सेंटरचा डॅशबोर्ड आणि दुसरा दाखवलेला आहे स्टुडंटचा डॅशबोर्ड.
दोन नवीन अपडेट त्यामध्ये टाकलेले आहेत. फीज मॅनेजमेंटमध्ये आता आपण रिसिप्ट बटनावरती क्लिक केलं तर तुम्हाला विद्यार्थ्याला देण्यासाठी रिसिप्ट रेडीमेड मिळेल. तुम्हाला ही रिसिप्ट कायमस्वरूपी आपल्याकडं आता सॉफ्ट कॉपी राहणार आहे. जितक्या वेळा पाहिजे तितक्या वेळा विद्यार्थ्यांना देता येईल, कारण ही ओरिजिनल आहे. तुम्ही प्रिंटआउट किती पण वेळा काढा, ती कायम डुप्लिकेट असणार आहे. ह्याच्यावरती स्टॅम्प मारून तुम्ही दिली तर शासकीय गरजेकरतासुद्धा हे चालणार आहे. त्याच्यानंतर आणखी एक अपडेट केलेलं आहे, ते म्हणजे आपण रिपोर्टमध्ये गेल्यानंतर आपण जेव्हा इथं रिपोर्ट घेतो, आपण एक तारखेचा रिपोर्ट घेऊया, एक तारखेपासून आजच्या तारखेपर्यंत, तर इथं सगळ्या रिपोर्ट्स आता व्यवस्थित तुम्हाला दिसतोय. रिपोर्टमध्ये पूर्ण लिस्ट पण येत आहे. सेटिंग बटनामध्ये आणखी एक आपण चेंज केले, ते म्हणजे काय, डेटा एक्सपोर्ट नावाचं बटन ॲड केलेलं आहे. तुम्ही आत्तापर्यंत डेटा एंट्री केलेला सगळा डेटा तुम्हाला एक्सेल स्वरूपात सी एस व्ही फाईलमध्ये डाउनलोड करून घेता येईल आणि स्टोअर करून ठेवता येईल.